आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर खालापूर तालुक्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाने आपली संघटनात्मक ताकद लक्षणीयरित्या वाढवली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली खालापूर तालुक्यातील विविध भागातून शेकडो कार्यकर्त्यांनी जाहीर पक्षप्रवेश केल्याने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. खालापूर तालुक्यातील डोणवत ठाकूरवाडी तांबाटे ग्रामपंचायत येथील माजी ग्रामपंचायत सदस्य विठ्ठल वाघ तसेच दिलीप बांगारा, अनंत मेंगाळ यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. तसेच खालापूर टेंभरीवाडी येथील महादू मुकणे, अनिल मुकणे, जनार्दन वाघ यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी सुधाकर घारे यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सहभाग नोंदवला आहे. गेल्या काही काळापासून सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली सतत सुरू असलेल्या पक्षप्रवेशाच्या धडाक्यामुळे विरोधकांमध्ये अस्वस्थता पसरली असून अनेक राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. स्थानिक पातळीवरील जनाधार, कार्यकर्त्यांशी असलेला थेट संपर्क आणि आक्रमक संघटन बांधणी यामुळे घारे यांना मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर लोकसमर्थन मिळत असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. आगामी ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकांच्या दृष्टीने हे पक्षप्रवेश विरोधकांच्या राजकीय गणितांवर पाणी फिरवणारे ठरणार असल्याचे बोलले जात असून खालापूर तालुक्यात राष्ट्रवादी अजित पवार गट अधिक मजबूत स्थितीत जात असल्याचे संकेत या घडामोडींमधून मिळत आहेत.